कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, ज्या ज्या महामानवांनी तुम्हा आम्हाला सर्वांना ज्यांनी आपल्यासाठी माणूसपण बहाल केलं, अशा सगळ्या महामानवांना, संतांना या ठिकाणी मी नतमस्तक होतो. आताच सगळे वक्ते अत्यंत सुंदर या ठिकाणी त्यांचं वक्तव्य मी ऐकत होतो आणि सगळेजण जेव्हा बोलत होते, ज्यांच्या वाणीतून अवघा तालुका ज्यांनी पिंजून काढलाय, त्या सगळ्यांचं मी फेसबुक व्हॉट्सअपवरून वेळेअभावी सगळ्यांना पाहत होतो. अतिशय सुंदर असं वातावरण त्यांनी निर्माण केले, लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. आणि म्हणून बाबासाहेबांचं एक वाक्य मला आठवतं, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्यानंतर तो बंड करून उठत असतो आणि पहिल्यांदा ते बंड करून आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे हे सगळे मनोजदादा जरांगे पाटलाचे सगळे समर्थक, सगळे बसलेले आपले सर्व मंडळी यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. नेमकं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नेमकं झालंय काय? लोक अण्णासाहेब पाटील नाव हे तुम्ही कोणी ऐकलं असेल तर अण्णासाहेब पाटलांना निवडून दिल्याच्या नंतर लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये ते गेले आणि गेल्यानंतर.